नमस्कार. आजचे पंचांग 19 मार्च बुधवार rashibhavishya या भावात आपल्या सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. लेखिका, नाटककार, दिग्दर्शिका व निर्मात्या सई परांजपे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स: तुळशीचे पाने खाण्याचे फायदे. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, पोटाच्या समस्यांपासून आराम मिळतो, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, हृदयाचे आरोग्य चांगले राहते, चिंता आणि ताण कमी करण्यासाठी मदत होते. उधळण रंगाची काळजी आरोग्याची, जपा संस्कृती, लुटा मजा रंगपंचमीची. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे पंचांग. चला तर आता आपण दिनांक 19 मार्च 2025 दिन बुधवार चे पंचांग काय दर्शवते ते बघूया. पंचांग म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग, करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय सकाळी 6:43ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:49ला, चंद्रोदय रात्री 11:06 तर चंद्रास्त सकाळी 9:31ला. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी पंचमी जी रात्री 10:09 पर्यंत आहे, नंतर षष्ठी तिथी सुरू होणार. नक्षत्र विशाखा जे रात्री 8:50 पर्यंत आहे, नंतर अनुराधा नक्षत्र सुरू होईल. योग हर्षण जे रात्री संध्याकाळी 5:38 पर्यंत आहे. करण कौलव हे सकाळी 11:24 पर्यंत आहे, मग तैतील करण सुरू होईल जे 20 मार्च पर्यंत 12:36 पर्यंत सकाळी राहील. चंद्रराशी तुला, सूर्यराशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. brahmamuhurta सकाळी 5:08 ते 5:56, विजय मुहूर्त दुपारी 2:47 ते 3:36 पर्यंत, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:47 ते 7:11 पर्यंत. राहू काळ हा सकाळी 12:46 चालू होईल ते दुपारी 2:17 पर्यंत. या काळात कोणतेही महत्वाचे कार्य हाती घेऊ नका, हाती घेतल्यास अडथळे येतील. गुलिक काळ सकाळी 11:16 ते 12:46 पर्यंत. यमगंड सकाळी 8:14 ते 9:45 पर्यंत. ऋतू वसंत, अयन उत्तरायण, शूल दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे शक्यतो टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे. चला तर आता आपण 19 मार्च बुधवार 2025 चे दैनिक rashifal काय दर्शवते ते बघूया. मेष राशी, कौटुंबिक बाबी शांततेने सोडवा. व्यवसायात तुमचे ध्येय सहज साध्य करू शकाल. प्रलंबित सरकारी कामे आज मार्गी लागू शकतात. संध्याकाळी तुम्हाला काही प्रतिकूल परिस्थितींना तोंड द्यावे लागू शकते. तुमच्या आरोग्याबाबत निष्काळजी राहू नका. वृषभ राशी, बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. ताणतणावामुळे शरीरात कमजोरी येईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांना विभाग बदलल्यासारख्या परिस्थितींचा तोंड द्यावे लागू शकते. अनैतिक कार्यात तुमचा सहभाग वाढू शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध, वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी चांगले संबंध.
ठेवा. मिथुन राशी, वैवाहिक जीवनात परस्पर आदर राखा. विद्यार्थी त्यांच्या करिअरबाबत खूप सावध राहतील. स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला उत्तम यश मिळू शकेल. शेअर बाजारातून आर्थिक नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. शांत मनाने समस्यांवर उपाय शोधा. कर्क राशी, विद्यार्थी नवीन अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊ शकतात. भौतिक सुखांचा आनंद घ्याल. सहकारी तुमच्या कामात अडथळा आणू शकतात. घरी धार्मिक कार्यक्रम होऊ शकतात. स्वभावात राग आणि चिडचिडपणा असू शकतो. तुम्हाला प्रलंबित पेमेंट परत मिळू शकते. सिंह राशी, तंत्रज्ञानाशी संबंधित क्षेत्रात आर्थिक लाभ होईल. लहान मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. गुंतागुंत असूनही सर्व काम वेळेवर पूर्ण होईल. बहुराष्ट्रीय कंपन्यांकडून तुम्हाला नोकरीचे ऑफर मिळू शकतात. मित्रांसोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा कराल. कन्या राशी, ऑफिसमध्ये सहकाऱ्यांकडून तुम्हाला दबावाचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही तुमच्या योजना यशस्वीरित्या राबवू शकाल. एक छोटीशी चूक मोठी होऊ शकते. सहकाऱ्यांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. मानसिक अडचणी दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुळा राशी ही सातवी रास. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या मित्रांच्या गरजांची काळजी घ्या. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या सहजपणे पार पाडू शकाल. तुम्ही तुमच्या क्षमतांचा कार्यक्षमतेने वापर करा. कामाच्या प्रती समर्पण तुम्हाला यश मिळू शकते. आठवी आणि वृश्चिक रास, तुमच्या कठोर परिश्रमाचे समाधानकारक परिणाम मिळतील. जर तुम्हाला तात्काळ फायदे मिळण्याची अपेक्षा असेल तर तुमची निराशा होईल. विद्यार्थ्यांना जास्त मेहनत घ्यावी लागेल. तुम्ही कायदेशीर वादात अडकू शकता. तुम्हाला शुभ कामांवर पैसे खर्च करावे लागू शकतात. स्वार्थी हेतूने लोक तुमचा विश्वासघात करू शकतात. धनुराशी ही नववी रास. तुम्ही सामाजिक कार्यात व्यस्त राहणार आहात. तुमच्या मुलांच्या सहकार्याचा तुम्हाला फायदा होईल. आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल. तुम्हाला नवीन व्यवसाय करार मिळू शकतात. तुमच्या कुटुंबातील सदस्य तुमच्यावर खूप खूप खुश राहतील. माध्यमांशी आणि लेखन कार्याशी संबंधित लोकांसाठी दिवस खूप चांगला आहे. मकर राशी दहावी रास. कामाच्या ठिकाणी तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील. उत्पन्न आणि खर्चात योग्य समन्वय राहील. तुम्हाला संशोधन कार्याकडे आकर्षित केले जाऊ शकते. आत्मपरीक्षणासाठी दिवस चांगला आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये खूप चांगले वैचारिक सामंजस्य असेल. महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कुंभ राशी 11वी रास. कामाच्या पद्धतीत काही बदल करता येतील. नवीन व्यवसाय सुरू करणे सोपे होईल. कोणावरही जास्त विश्वास ठेवू नका. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. तुमचा बॉस काय म्हणतो याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. तुमच्या मुलांच्या हालचालींमुळे तुम्हाला लाज वाटू शकते. मीन आणि अखेरची राशी, पती पत्नींमध्ये अहंकाराचा संघर्ष होऊ शकतो. ताणतणावाचा तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. महत्त्वाचे निर्णय घेताना काळजी घ्या. प्रेमसंबंधामध्ये काही अडचणी येतील. अनोळखी लोकांशी वाद घालू नका.
माझा साप्ताहिक rashibhavishya हा दर आठवड्याला रविवारी प्रदर्शित होत असतो, तो तुम्ही अवश्य बघा. तुम्हाला पुढील आठवड्याबद्दल त्यामध्ये मार्गदर्शन मिळतं. <clears throat> Avadhoot research सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिलं तर मी तुमचा आभारी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद. Thank you.